मार्च दोन हजार एकोणीसपासून उभारलेल्या लढ्याला आज यश आले, खासदार संजयकाका पाटील यांची माहिती. कृष्णा कोयना उपसा जलसिंचन प्रकल्पांतर्गत म्हैसाळ विस्तारित जत उपसा सिंचन योजनेची रुपये नऊशे एकोणऐंशी पॉईंट पस्तीस कोटी रकमेची निविदा प्रसिद्ध. गेल्या चार वर्षापासून सांगली जिल्ह्यातील कायम दुष्काळग्रस्त असणाऱ्या जत तालुक्यावरील दुष्काळाचा कलंक पुसून काढण्यासाठी खासदार संजयकाका पाटील यांच्या माध्यमातून व त्यांच्या पाठपुराव्याने कृष्णा कोयना उपसा जलसिंचन प्रकल्प अंतर्गत म्हैसाळ विस्तारित जत उपसा सिंचन योजना कार्यान्वित करण्यासाठी प्रयत्न सुरू होते. त्याच अनुषंगाने मार्च दोन हजार एकोणीसमध्ये जत तालुक्यातील वंचित गावांना म्हैसाळ योजनेतून पाणी मिळण्यासाठी खासदार संजयकाका पाटील व माननीय आमदार विलासराव जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठकीचे आयोजन करून ही योजना पूर्णत्वासाठी लढा उभा करण्यात आला होता. राज्य शासनाने या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देऊन म्हैसाळ विस्तारित जत उपसा सिंचन योजनेस मंजुरी दिली होती. त्याच योजनेची आज निविदा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यामुळे जत तालुक्यातील वंचित गावांना लवकरात लवकर पाणी देण्यास मदत होणार आहे. म्हैसाळ विस्तारित जत उपसा सिंचन योजनेच्या प्रसिद्ध झालेल्या निविदेनुसार कृष्णा कोयना उपसा जलसिंचन प्रकल्पांतर्गत म्हैसाळ विस्तारित जत उपसा सिंचन योजनेमधील मुचंडी, लवंगा, कोळगिरी, गुड्डापूर गुरुत्व नलिका तसेच त्यावरील उमराणी व वाशान वितरिकेचे बंदिस्त नलिकेद्वारे काम करणे व पुढील पाच वर्षे देखभाल, दुरुस्ती व परिचलन करणे अशी नऊशे एकोणऐंशी पॉईंट पस्तीस कोटी रकमेची निविदा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामुळे वंचित भागातील शेतकऱ्यांकडून आनंद व समाधान व्यक्त होत आहे.